नमस्कार. घटना धक्कादायक आहे. आसावरी अक्षय दळवी वय 26 हिची तिचे पती अक्षय दळवी यांनी फाशी देऊन हत्या केली आणि आरोपी फरार झाला. लग्नात सोन्याचं कडं दिलं नाही म्हणून सासू पुष्पा दळवी यांनी छळ करण्यास सुरुवात केली, तर नवरा अक्षय अरविंद दळवी याने आर्थिक कोंडी करत शारीरिक आणि मानसिक त्रास वारंवार देऊन अखेर आसावरी अक्षय दळवी हिची फाशी देऊन हत्या केली. सदर घटना घडवून एक महिना उलटला तरी आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. उलट पोलीस प्रशासन उडवाउडवीची उत्तरे देत असून टाळाटाळ करत आहेत. यामुळे आसावरीची आई जयश्री विश्वास पवार आणि वडील विश्वास पवार यांना न्यायासाठी वणवण भटकावे लागत आहे. जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषण करू असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या प्रकरणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आम्हाला सहाय्य करावे अशीही विनंती पत्रकार परिषदेत केली.
माझ्या मुलीनं राहत्या घरी सुसाईड केलं आणि त्याची नोंद अजून त्याची ॲक्शन त्याच्याबद्दल काही पोलीस स्टेशनमध्ये अजून काही घेतली नाही. FIR 3 तारखेला घेतली. आम्ही 2-3 दिवस अगोदर 2-3 दिवसानंतर गेलो होतो तिथं. त्यांना माहिती सांगितली तरी आम्हाला टाळाटाळ करून आमची 3 तारखेला FIR घेतली त्यांनी दाखल करून. आणि 3 तारखेनंतर आरोपींना आमच्यासमोर फोन करून सांगितलं की जबाब द्यायला या. तर आरोपी काही 5 तारखेला आलेच नाहीत, अजून ते फरारीच आहेत. याच्या
किती वय होतं मुलीचं? मुलीचं वय किती आहे?
23.
8 महिने झाले लग्नाला.
8 महिने झाले होते लग्नाला.
अच्छा, लग्नाच्या तिथे.
अच्छा, कुठे दिलं होतं? कुठे?
म्हाते, मेढा तालुका.
सातारा.
बरं, मग काही मागण्या होत्या का त्यांच्याकडनं?
हो.
काय?
मानसिक शारीरिक त्रास होता तिला, आर्थिक पण त्रास देत होते ते.
तुम्हाला सांगितलं होतं का?
हो, तिने एकदा दोनदा सांगितलं होतं.
6.
आम्ही त्याच्यासाठी 15 तारखेला अगोदर जाऊन आलो होतो.
हां.
म्हणजे त्याला पण समज दिली होती थोडीशी, किंवा समजुतीनं घ्या किंवा बाजूला व्हा, वेगळे व्हा.
मग आत्महत्या कुठे केली?
हो.
सासरी का माहेरी केली?
नाही, इथं म्हाळुंगेमध्ये इथं राहायला होती ती, जॉबला होती बँकेत.
जॉबला होती तो बँकेत, इंडसइंड बँकेत.
पण ती सासरी केली का आत्महत्या?
नाही नाही, इथं दोघंच राहत होते.
पुण्यात.
अच्छा, दोघंच राहत होते का?
हो.
का बरं FIR नोंदणी का नाही होत आहे?
नाही झाली, FIR झाली, पण आम्ही 3 तारखेला झाली, 17 डिसेंबरला ही घटना झाली.
हां.
मग आम्ही 20 तारखेला नंतर आम्हाला संशय वाटला. तिकडच्यांनी आम्हाला सावडण्याच्या, आम्ही आई वडील असून सावडण्यासाठी सुद्धा आम्हाला अस्थी ठेवल्या नव्हत्या. आम्ही तोपर्यंत सगळा कार्यक्रम उरकून घेतला होता. म्हणून आम्ही संशय जरा वाटून म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तर आम्हाला तिथं सांगितलं की नातेवाईकांची मनस्थिती चांगली नसते, त्याच्यामुळे आम्ही आता सगळं विधी उरकल्याशिवाय काय आम्ही घेत नाही FIR.
मग आम्हाला 27 तारखेला बोलवलं परत. 27 तारखेला दुपारनंतर मग आम्हाला त्या मॅडम बाहेर होत्या, म्हणजे तपास अधिकारी होत्या त्या. त्यांनी आम्हाला सकाळपासून 11 वाजल्यापासून आम्ही हिंजवडीतून म्हाळुंगेत तिथं आम्हाला 3-4 वाजेपर्यंत बसवलं. परत 6 वाजता नंतर फक्त स्टेटमेंट घेतलं आमचं आणि 6च्या नंतर 9, 10, 11 वाजेपर्यंत तिथंच होतो आम्ही. आणि त्यानंतर परत म्हणल्या की नंतर बोलवतो. मग 3 तारखेला डायरेक्ट आम्हाला बोलवलं त्यांनी.
काय शिकलेली होती मुलगी?
हं?
शिक्षण झालं होतं त्यांचं?
हो, मुलगी शिकलेली होती, बँकेत जॉबला होती.
इथे जॉब करत होते?
हो, इंडसइंड बँकेत हिंजवडीला.
दोघेही दोघेही जॉब करत होते.
हो, दोघंही.
मग कॉन्टॅक्टमध्ये नव्हती का मुलगी तुमच्या?
होती ना कॉन्टॅक्टमध्ये.
काय सांगायची ते?
म्हणजे काही तिला त्रास झाला किंवा काही हॅरेसमेंट व्हायची. 2-3 महिन्यापासून तो काही घरात किरकोळ वाद झाले होते ना, मग त्याच्यामुळे ते 2 महिने तो तिच्याशी असा तुटक वागत होता. मग त्याच्याबद्दल तिनं सांगितलं होतं. तर म्हणलं वाद घालण्यापेक्षा किंवा काय होण्यापेक्षा आपलं तुम्ही एक वेगळा विचार करा समंजसपणे की बाजूला व्हा. तिच्या घरच्यांना, त्याच्या घरच्यांना सांगायचं म्हणलं की तो धमकी द्यायचा तिला.